नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण नाश्त्यासाठी बनवणार आहे दहीवडे किंवा मग दही भल्ला पण म्हणतात याला, पण आपण आता महाराष्ट्रीयन आहे तर दहीवडाच म्हणू आपण याला. तर दहीवड्यासाठी हे उडीद डाळ आहे, एक वाटी उडीद डाळ मी रात्री भिजत घातली होती, उशिरा 11-12च्या नंतर भिजत घातली होती. तर हे उडीद डाळ छानपैकी अशी भिजली, धुवून घेऊन ह्याला भिजू घातली होती, तर हे भिजलेली आहे. आणि ही मूग डाळ पण आपण याच्यामध्ये वापरणार आहे. तर मूग डाळ अर्धी वाटी आहे. ते हे असे वेगवेगळे मी भिजत घातली आहे दोन्ही. तर आपण आता याच्यातलं पाणी पूर्णपणे निथरून घेऊ आणि वाटून घेऊ सगळ्यात अगोदर. तर सर्वात अगोदर आपण याची मुगाची डाळ वाटून घेणार आहे, कारण मुगाची डाळ लगेच वाटली जाते. पाणी घालायचं नाही बिलकुल, लागलं तर आपल्याला 1 ते 2 टेबलस्पून फक्त पाणी टाकायचं आहे. आणि हे एकदम स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायची याची. तर वाटून घेऊ आपण. हे अशा प्रकारे आपण एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे मुगाच्या डाळीची. तर आता अशाच पद्धतीनं आपण हे उडीद डाळ पण वाटून घेते. ते उडीद डाळ घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण थोडासा आल्याचा तुकडा टाकणार आहे, 1 इंच आल्याचा तुकडा, आणि थोडंसं 2 ते 3 चमचे पाणी टाकून, एकदम कमी पाणी टाकून ह्याला वाटून घ्यायचं आहे. एकदम 2 बॅचमध्ये उडीद डाळ वाटून घेतलेली आहे, कारण एक वाटी आहे. ते आपण आलं टाकलेलं आहे ती. तर हे छानपैकी असं एकत्र सगळं मुगाची डाळ आणि उडदाची डाळीचं हे वाटण पूर्ण आपण एकत्र करणार आहे. बिलकुल पाण्याचा वापर कमी केलेला आहे. तर हे अशा प्रकारे आपण या दोन्ही पण डाळी छान अशा वाटून घेतलेल्या आहेत आणि एकत्रच आता टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये काही आपण थोडे दुसरे जिन्नस ॲड करणार आहेत. तर आपण याच्यामध्ये जिरे टाकणार आहेत, अखंड जिरे आहेत, तर हे 1 टेबलस्पून टाकलेले आहे. आणि आता हिरवी मिरची टाकायची बारीक कट करून. आलं तर आपण याच्यामध्येच वाटून घेतलेलं आहे. तर हिरवी मिरची आपण 4 हिरवी मिरची अशी बारीक कट करून घेतलेली आहे, ती टाकून घेऊ. आणि छान एकदम आपण असं मिक्स करून घेणार आहे दोन्ही डाळी आणि हे पूर्ण जिरे, हिरवी मिरची वगैरे तर मिक्स करून घेते चांगलं.
ते आपल्याला पूर्ण हे छान मिक्स करून घेतलेलं डाळीचं वाटण एकाच दिशेनं असं फेटून चांगलं 5 ते 10 मिनिट, एकदम 10 मिनिट कंटिन्यू याला फेटत राहायचं, म्हणजे हे हलकं होतं पीठ. बघा आता मी थोडा वेळ झालं फेटणं चालू आहे, तर छान असं फुलून आलेलं आहे, त्याला फेटायचं. तर आपण आता चिंचेची चटणी करून घेणार आहे. तर त्यासाठी आपण थोडंसं पाणी टाकून घेतलं आणि लगेच आपण याच्यामध्ये चिंच टाकून घेणार आहे. आणि चिंच 5 मिनिट आपल्याला छान अशी शिजवून घ्यायची आहे. ते हे अशा प्रकारे आपली चिंच एकदम छान शिजली बघा, मस्त एकदम. तर आपण थोडंसं ह्याला थंड होऊ देणार आहे आणि नंतर वाटून घेऊ आपण याला. तर आपली चिंच थंड होती तोपर्यंत आपण थोडासा याचा सिक्रेट मसाला, चाट मसाला बनवून घेणार आहे. तर त्यासाठी आपण पॅनमध्ये थोडेसे जिरे टाकलेले आहेत, 2 चमचे जिरे टाकले. जिरे छान आपल्याला एकदम सुगंध सुटीपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मस्त एकदम कलर चेंज झाला पाहिजे याचा. तर एकदम मंद गॅसवर भाजून घ्यायचं. तर छान बघा असं सुगंध सुटलेला आहे आणि मस्त याच्यातून धूर पण येतोय. तर आपण हे काढून घेणार आहेत आता. हे जिरे काढून घेतले. आता याच्यावरती आपल्याला ह्याच पॅनवर 8 ते 10 काळी मिरी आहेत, 20-25 असतील. तर हे पण आपल्याला छान रोस्ट करून घ्यायचे. आणि या वेळेला याच्यामध्ये 1 चमचा आपल्याला ओवा पण टाकायचा आहे. ओवा पण आपल्याला याच्यात भाजून घ्यायचा आहे. तर हा ओवा टाकते. तर हे आपण मसाला सिक्रेट आहे, हा वापरल्यानंतर एकदम छान याला दही वड्याला एकदम छान चव येते. तर तुम्ही नक्की हा मसाला बनवून नंतर दही वड्यावर टाकून बघा, एकदम छान लागतात आणि त्याचा चव वेगळीच होती. तर हे भाजून घ्यायचं आहे मंद गॅसवर. तर छान हे पण भाजलं आहे बघा. तर आपण हे पण आता काढून घेणार आहे आणि छान ह्याला थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर हा आपला एकदम असा सिक्रेट मसाला तयार झालेला आहे. असं थोडंसं दरदरच वाटून घेतलेलं आहे. तर हे आपण बाजूला ठेवू आणि आता ह्याची चिंचेची चटणी करून घेणार आहे. तर हे चिंचेच्या चटणीसाठी आपले हे थंड झालेलं आहे, तर हे आपण वाटून घेणार आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते. आणि छान बारीक वाटून घ्यायचं.
तर हे आपण वाटण आता चिंचेचं वाटण आहे ते आपण गाळून घेणार आहे. तर याच्यामध्ये टाकते आणि छान असं चमच्याने एकदम ह्याचा पल्प बाहेर पडेल असं आपण हे चमच्याने थोडंसं हलवून हलवून गाळून घेणार आहे. तर गाळून घेते मी. तर हे आपण असं पूर्ण असं चिंचेचं हे छान पल्प एकदम गाळून घेतलेला आहे बघा, एकदम मस्त झालेला आहे. आणि हे याच्यामध्ये चोथा बघा कसा राहिलेला आहे. तर आता आपण हे चिंचेची चटणी बनवून घेणार आहे. तर भांडं गरम करायला ठेवलं आहे, याच्यामध्ये आपण आता तेल टाकून घेणार आहे. एकदम 1 टेबलस्पून फक्त तेल टाकलेलं आहे आणि याच्यामध्ये दुसरं काहीच टाकायचं नाही आपल्याला. हे जे आपण चिंचेचं कोळ घेतला होता तो टाकून घेणार आहे. आणि छान आपल्याला हे ढवळून घ्यायचं. आता याच्यामध्ये काही आपण जिन्नस टाकणार आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवते काय काय टाकायचं. तर धनेपूड टाकायची आपल्याला, हे जिरेपूड टाकायची. तर हे आपली जिरेपूड आहे, थोडंसं लाल तिखट आहे, नंतर हे काळं मीठ आहे आणि नंतर मिरे पावडर आहे आणि ह्या चाट मसाला आहे. हे सर्व आपण याच्यामध्ये टाकून देणार आहे मसाले पूर्ण आणि छान मिक्स करून घ्यायचे. आणि याच्यानंतर आपल्याला हा 2 चमचे गूळ घेतलेला आहे, तो गूळ पण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहे. तर बघा आपल्या चिंचेची चव कशी लागणार आहे, आंबट, गोड आणि तिखट. तर हे अशा पद्धतीनं आपण ही चटणी बनवून घेऊ. तर ह्याला थोडंसं एक 5 मिनिट फक्त आपण गूळ विरघळीपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. कंटिन्यू ढवळत राहायचं याला. तर हे आपली चटणी छानपैकी एकदम चिंचेची आंबट गोड तिखट तयार झालेली आहे. तर आपण आता हिला काढून घेऊ बाजूला. तर हे पुदिन्याच्या चटणीसाठी आपण असा भरपूर असा पुदिना घेतलेला आहे. नंतर हे कोथिंबीर घेतली आहे धुवून, एक आल्याचा तुकडा आहे, नंतर हा अर्धा लिंबू आणि ह्या 4 हिरव्या मिरच्या आहेत. हे सर्व आपण वाटून घेणार आहेत. तर आपण पुदिना टाकून घेऊ सगळ्यात अगोदर. मस्त असं चटपटीत आपले दहीवडे तयार होणार आहेत. तर एकदम छान निवांत वेळ काढून करा. याच्यानंतर कोथिंबीर टाकायची आहे भरपूर.
नंतर हे आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत ते पण टाकते. हिरव्या मिरचीचे पण तुकडे करून घेतलेत. हिरवी मिरची पण टाकायची आपल्याला आणि वरतून हे लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. झाली आपली पुदिन्याची चटणी तयारच आहे. ते एकदम अशी कमी आपल्याला मीठ टाकायचं आहे, चवीनुसार एकदम पाव चमच्यापेक्षा सुद्धा कमी. आता हे वाटून घेते. ते हे आपलं पूर्ण हे पुदिन्याची चटणी मस्तपैकी, नंतर हा सिक्रेट मसाला आणि हे आपलं चिंचेची आंबट गोड आणि तिखट अशी चटणी, हे तिन्ही आपलं साहित्य तयार झालेलं आहे. तर आपण आता वडे तळून घेणार आहे. तर हे आपण कोमट पाणी केलेलं आहे. तर ह्या पाण्यामध्ये आपण आता हे टाकणार आहेत, वडे टाकणार आहेत. त्यापूर्वी आपण ह्याच्यात थोडंसं चिमूटभर हिंग टाकून घेणार आहे. तर हिंग टाकू आणि थोडंसं मीठ टाकणार आहे. तर हे आपल्याला पूर्वतयारी केलेली आहे. वडे झाल्याबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि थोडेसे बुडवून घेऊन पिळून घ्यायचे आहेत आपल्याला. तर हे करण्यापूर्वी पण आपण छान एकदम 5 मिनिट झालं मी फेटून घेते. बघा एकदम किती अशी फुगलेली आहे हे वाटण आपलं. तर आपण आता हे वडे बनवण्यासाठी थोडंसं हाताला पाणी लावून घ्यायचं आणि आपलं तेल जे आहे ते एकदम कडक करायचं नाही, मीडियम याच्यावर करायचं आहे. तर आता हे आपण असे छोटे छोटे असे वडे घेणार आहेत आणि हे अशा पद्धतीनं आपण सोडणार आहे, अगदी हलक्या हाताने, कारण हे खूप फुगतात, त्याच्यामुळे आपल्याला छोटे छोटे सोडायचे. हे अशा पद्धतीने पूर्ण वडे मी इथं सोडून घेणार आहे. हाताला चिटकल्यानंतर लगेच पाणी टाकायचं. बघा हा पहिला वडा किती असा मोठा फुगून असा तयार झालेला आहे. तर हे अशा पद्धतीनं शक्यतो गोल टाकायचा प्रयत्न करायचा आणि हे पूर्ण आपल्याला तेल असं याच्यावर वड्यावर टाकून वरच्या बाजूनं पण आपल्याला पूर्ण हे सील करून घ्यायचं आहे. बघा जे झालेले आहेत ते अलगद आपले सुटत आहेत आणि परत हे आपली बॅच होईपर्यंत आपल्याला कंटिन्यू हे फेटतच राहायचं आहे. तुम्ही जितकं हलकं पीठ कराल तितकं एकदम वडे तुमचे एकदम असे स्पॉन्जी होतात, खुसखुशीत एकदम आणि मऊसूत होतात. त्यामुळे कंटिन्यू आपल्याला हे फेटतच राहायचं आहे, फेटतच राहायचं आहे.
तर हे अशा पद्धतीनं आपल्याला ही पहिली बॅच तयार झालेली आहे. 5 ते 7 मिनिट लागतं एकदम मध्यम गॅसवर एकदम याला छान फ्राय करून घेण्यासाठी. ते एकदम छान अशी जाळी पडलेली आहे बघा. तर हे असे काढून घ्यायचं आणि ही कोमट पाणी आहे याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आपल्याला. आणि लगेच 2 मिनिटामध्ये आपण याचं पाणी पिळवून घेणार आहेत. म्हणजे एकदम मऊ सूत असे होतात हे वडे. तर हे 2 मिनिट झालेलं आहे. तर आपण याच्यातलं पाणी असं निथरून घेणार आहे हे अशा पद्धतीनं, कारण हे पूर्ण वडे आपण <clears throat> पिळून घेणार आहेत आणि काढून घ्यायचे. हे अशा पद्धतीनं आपण हे वडे पूर्ण काढून घेतलेले आहेत. आणि आता हे दुसरी बॅच आपली चालली आहे तळून. तर अशाच पद्धतीनं मी सर्व वडे करून घेते आणि नंतर तुम्हाला सर्व करून दाखवते. तर आपल्याला आता दही फक्त तयार करायचं राहिलेलं आहे. तर हे आपण 2 वाटी दही बनवून घेतलेलं आहे, घरचंच दही आहे. तर हे दही आपण टाकून घेऊ. अगोदर एकदम आपल्याला मऊ असं बनवायचं आहे, त्याच्यामुळं आपण दही याच्यामध्ये टाकू. ह्या बाउलवर असं थोडंसं दही टाकून घेणार आहे आणि छान ह्याला असं गळू द्यायचं आहे. आणि त्याच्या अगोदर आपल्याला याच्यामध्ये पिठी साखर टाकायची. 2 वाटी दही आहे तर आपल्याला पाऊण वाटी ह्या पिठी साखर टाकायची. दह्याच्या आंबट गोड प्रमाणानुसार टाका तुम्ही. ते आपण पाऊण वाटी आपण हे टाकलेलं आहे पिठी साखर. आणि ह्याच्यासहित आपण हे पूर्ण दही एकदम असं गाळून घेणार आहेत, म्हणजे एकदम स्मूथ एकदम बनेल, गाठी वगैरे राहणार नाहीत किंवा घोटायची पण गरज नाही राहणार. ते अशा पद्धतीनं मी पूर्ण दही घोटून घेते. हे असं आपलं दही बघा एकदम बघा किती सुंदर असं मऊ असं झालं आहे, गाठी वगैरे काही नाही. तर याच्यामध्ये आपण थोडंसं पाव चमचा काळं मीठ टाकणार आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला प्लेट तयार करून दाखवते. तर हे आपण आता हे असं घेतलेलं आहे. तर याच्यावर आता थोडं थोडं आपण हे टाकणार आहे चिंचेची चटणी आणि ही हिरवी चटणी म्हणजे पुदिन्याची चटणी आपण टाकणार आहे. सगळ्या याच्यावर थोडी थोडी टाकायची.
तर हा जो आपला सिक्रेट मसाला आहे, ओवा, जिरे आणि काळी मिरे हे भाजून आपण याचं तयार केलेलं आहे. हे पण थोडंसं आपण याच्यावर भुरभुरणार आहेत असे थोडंसं एकदम हातानंच करायचं आहे, चमच्याने जास्त पडतंय. आणि याच्यानंतर आपण हे जे आपण दही आत्ताच हे करून घेतलेलं आहे ते दही टाकून घेणार आहे. तर परत आणखी थोडं आणखी वरून हे चिंचेची चटणी थोडी थोडी टाकायची आपल्याला आणि थोडी थोडी पुदिना चटणी पण टाकणार आहे. आणि हा थोडासा आपला सिक्रेट याचा दहीवड्याचा मसाला. तर हे झाले आपले मस्तपैकी दही वडे किंवा दही भल्ला पण म्हणू शकता तुम्ही याला. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझ्या दहीवड्याची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.